गिरणा नदीचे पिण्याचे पाण्याचे आवर्तन रविवारी सात एप्रिल रोजी सुटणार. दिपूर्णांक सात दशांश एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता गिरणा धरणातून गिरणा नदीला पिण्याच्या पाण्यासाठी तिसरे आवर्तन गावांना पाणी टंचाई पाहता सोडण्यात येणार आहे. गिरणा नदीला दोन हजार क्युसेस पाणी सोडले जाणार आहे. हे पाण्याचे आवर्तन पिण्याच्या पाण्यासाठी राखीव असून गिरणा काठावरचे शेती वीज पंप बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे, अन्यथा कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती भडगाव उपपाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी पी टी पाटील साहेब यांनी कळविली आहे. पिण्याच्या पाण्यासह जनावरांचा पाणी प्रश्न सुटण्यास गेल्या अनेक दिवसापासून भडगाव पाचोरा तालुक्यात पाण्याची तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली होती, तर बागायतदार शेतकऱ्यांच्या विहिरींनीही तळ गाठला होता. तापमानाच्या तीव्र झा पाहता पिके सुकण्याच्या अवस्थेत येऊन गेले होते. गिरण्याला अवतरण सुटणार असल्याने मानव पाठोपाठ पशुपक्षी प्राण्यांचीही पाण्याची सोय होणार आहे. सिंचन विहिरींसाठीही मोलाचे ठरणार आहे. पाणी ठरणार आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.